देशभरात काँग्रेस पक्षाने लोकसभेच्या किती जागा लढवायच्या हे काँग्रेस पक्ष ठरवेल. वंचित बहुजन आघाडीचे प्रकाश आंबेडकर यांनी त्यांच्या पक्षाचं बघावं असा टोला काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी प्रकाश आंबेडकर यांना लगावला आहे. बिहारमध्ये काँग्रेसने कमी जागा लढवाव्यात असं प्रकाश आंबेडकर यांनी म्हटलं होतं.
मला एक कळतं की आखरी आम्ही आमच्या पक्षाचा निर्णय घ्यायला आम्ही सक्षम आहोत, त्यांच्या पक्षाचा निर्णय घ्यायला ते सक्षम आहे. आखरी ज्यावेळेस बसू त्यावेळेस चर्चा करू, मीडियाच्या समोर ह्या चर्चा होऊ शकत नाही असं मला वाटतं. ते आंबेडकर साहेब मोठे आहेत, त्यांच्याबद्दल मला वक्तव्य करण्याचा काही अधिकार नाही. परवा पवार साहेबांचा मला फोन आलेला होता. प्रकाश आंबेडकरजी पवार साहेबांना भेटले, त्याच्यानंतर पवार साहेबांचा एक तारखेला मला फोन आला आणि त्यांनी सांगितले की प्रकाश आंबेडकरजी माझ्याकडे आलेले होते, अशा अशा पद्धतीची चर्चा झाली, आपण बसू. तर मी म्हणालो की खरगे साहेबांच्या अध्यक्षतेखाली आपण दिल्लीतच बसू, उद्धव ठाकरे साहेब राहतील, पवार साहेब राहतील आणि आंबेडकर साहेब राहतील, आम्ही दिल्लीत बसू. त्यांनी ते मान्य केलं आणि आता पवारसाहेब सांगितलं की माझं तीन आणि चारला त्यांच्या पक्षाचं अधिवेशन आहे शिर्डीमध्ये, तर मी या तीन दोन दिवस तिथं आहो. त्याच्यानंतर आणि मी उद्या दिल्लीत आहे. पवारसाहेबांचा हा मॅसेज मी उद्या आदरणीय खरगे साहेबांनाही देणार, आदरणीय राहुलजींना पण देणार आणि त्या पद्धतीची त्या ठिकाणी मीटिंग करून आम्ही सकारात्मक, आम्ही कुठेही जे कोणी बी जे पीच्या विरोधात आमच्यासोबत यायला तयार असेल त्यांना सोबत घेऊन चालणं ही काँग्रेसची भूमिका आहे. आम्ही सकारात्मक आहोत. आम्ही काय सांगितलं आता आता पवार साहेबांना ते भेटलेत, उद्धव ठाकरे साहेबांशी नाही भेटलेत, त्यांचं त्यांचं अलायन्सच आहे उद्धव ठाकरे साहेबांबरोबर. आता आम्ही पण सांगितलं सगळ्यांना, विरोध कोण करताय?